आणते मी. ये इकडं, चल. कुठे गेलं बाबडी? हे बाई इथे. धर. कसं वाट बघतोय बघा. नमस्कार. किटुडे, कटाळे, उठ. बोला. काय? मी नाही टाकणार बॉल आता. तुझं तुलाच घ्यायचा आहे बॉल. आज 2 वीक्स झालेत त्याच्या सर्जरीला आणि तो आता एकदम फिट अँड फाईन आहे, एकदम मस्त. आता मस्त मस्ती घालतो. आता बघा कसं हे करतोय. त्याला वाटतंय की बडबड करते त्याला. डोळे बंद करायचं नाटक करतोय कसा. त्याचं म्हणणं आहे मी उठायचं आणि तो बॉल आहे ना तो त्याच्याकडे टाकायचा. तो ते तिथून तिथपर्यंत जाऊ शकत नाही, मी इथून तिथपर्यंत जायचं तो बॉल आणायला. असा आघाव आहे. धर. नाही, ते तो बॉल तुला खेळायचा का मला खेळायचा आहे? हे बघा. प्रत्येक वेळेला बॉल जिथं थांबल ना तो तिथंच थांबून घेणार आणि बॉल मी फेकायचा, मग तो त्या बॉलकडे जाणार. बघा, तो बॉल कुठे आहे काय का मला सांगतोय टाक म्हणून. बघा, काय करू? बॉल टाकू? बर.
काम सोडायचं आणि त्याच्याबरोबर खेळत बसायचं. धरा. नाही बघ, असं खेळायला. इकडे बबडी, किटो, इकडे इकडं इकडे, इथं इथं इथं. कसं बघतोय बघा माझ्याकडं. बसत नाही बाबडी, मी उभीच राहणार आहे आता. टाकायला लागणार ना मला. मी खाली बसले की तू परत बसून घेणार, तू काही खेळणार नाही है ना? मलाच गरज आहे. तो आता किती जवळ आहे बघा बरं, बघा. तुम्हीच टाकायचं हो ना? कॅच. काय आगाऊपणा लावलाय रे. उठ, आळशीपणाचा कळस धर. बघा बघा किती आळशी. एवढा माणसानी आळशी असावं का? उठ बरं, लवकर उठ, लवकर उठ. हां घे बॉल घे, चल लवकर. कुठे बॉल? बॉल घे. नाही काय नाही, बॉल घे, जा लवकर. नाही म्हणायला किती शिकलं रे. जा बॉल घे. हा भांडायचं का तुला माझ्याबरोबर किटू? मग जा बॉल आण, बॉल आण, चल मी बॉल टाकते. आगाऊपणा झालेला आहे. इकडे तिकडे टाकायचं नाही हा, माझ्याकडे टाकलायचं. तुला आत्ताच सांगते मी, मी काय उठून जाणार नाही आणायला इकडे तिकडं. ऐकतच नाही बघ तू आघाव. तिकडे नको टाकू म्हटल्यावर माझ्याकडे टाक, सरळ टाक, सरळ इकडे टाक माझ्याकडं. कसं पकडलंय बघा पाय, दोन पायांमध्ये पकडलाय, हाताने ढकलून दिलं. आता तो मी पकडायचा आणि त्याच्याकडे टाकायचा.
जोरात मार, जोरात. मी नाही आणणार. जवळच आहे तुझ्या तो, उचल, घे लवकर, लवकर घे. आणणार आहे की तू बॉल आण. बघितलं किती रगील आहे बघा. आण बॉल आण, चल लवकर. किती जवळ आहे बघा ना तो. पण तो रगील उठणारच नाही. मी टाकणार नाही तो, तुलाच टाकावं लागणार आहे. किटो, बॉल आण. बॉल कुठे? बॉल कुठे? बॉल आणा, बॉल आणा. किती आगाऊ आहे बघा बरं. नाही खेळायचंय का तुला बॉल? आणि इकडे चल. त्याचा ना तो येलो कलरचा बॉल आहे ना, फेवरेट होता. पण ज्या वेळेला त्याचं ऑपरेशन करायला गेलो ना आम्ही, तिकडंच विसरून आलो एका फ्रेंडच्या गाडीमध्ये. आणि त्याला आता हा कलर आवडत नाही आहे. ती प्रिंट भेटलीच नाही मला स्मायलीवाली, आणि त्याला हे आवडलेलं नाही आहे एवढं खास. त्याच्यामुळे तो एवढं मन लावून नाही खेळत त्याच्याबरोबर. तो येल्लो कलरच्या बॉलबरोबर इतका भारी खेळायचा ना, त्याला सोडायचाच नाही अजिबात. हो ना? नो नो. हो, त्याला काय दिसलंय काय माहिती, अटॅक करायच्या पोझिशनमध्ये गेलाय. No no no. Catch. मग एवढं खास नाही त्या. बघितलं, चावतोय मला, का माहीत नाही मला. किटू, खूप जोरात चावला बरं का, तुझं नख लागला लय जोरात. रट्टे सोडीन तुला मी. वा रे वा.
एकदम दातच घुसवला. फटके खाशील फटके. हा, आताच सांगते मी, नखरे नाही करायचे अजिबात. बघा, आता नाही मिळणार, मी नाही देणार आता. वरती तुम्हाला बॉटल दिसतात आहे ना, 5 बॉटल, तेवढ्या मी डेलीच्या भरून ठेवते आणि त्या डेलीच्या मी पाणी पिते तेवढे 5 बॉटल, आणि इतर पाणी वेगळं असतं. 5 लिटर कंपल्सरी पाणी प्यायचं, कारण आता यानंतर आपल्याला पाणी जास्त जात नाही. उन्हाळ्यात तरी पितो आपण पाणी, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात पाणी कमी पिलं जातं. त्यामुळे मी असं भरून ठेवते पाण्याचे बॉटल, म्हणजे त्या मोजून मला पिल्या जातात. तिकडं लवकर हो, तिकडं लवकर. सगळं कळतं तुला. याला बोललेलं एवढं कळतं ना, त्याला म्हटलं ना की आज जायचं नाही, तो बरोबर बाहेर येणार. नॉर्मल आवाजात बोललेलं अजिबात ह्याला कळत नाही, त्याला जोरात ओरडूनच बोलावं लागतं, त्यावेळेसच तो ऐकतो. है ना बाबडी? नॉर्मल जर बोलले ना की तो तुम्हाला येऊन चावणार, तो तुम्हाला येऊन मारणार. आगाऊपणा झाला, आता मोठा झाला ना तो, त्याच्यामुळे. 5 तारखेला तो 7 महिन्याचा होईल. त्याला काय बोलायला गेलं ना डोळे असा का असं बारीक करून बसतो, जसं काही मी खूप शांत गरीब आहे. एक नंबरचा आगाऊ पोरगा आहे ते बघा. मी बोलायला लागले की डोळे बंद करून घेतो, मिचकून घेतो. शांत बसले की मग येणार माझ्याकडे बघणार. हो ना किटू?
झोपला तो, जाऊ दे आता, है ना किट्टू? झोपला आता, मी जाते. जाऊ ना मी? ए किटू, मी चालले. मग अशी एवढा त्याच्यावर धुडगूस घातलाय ना त्याने. त्याच्या इन्स्टाच्या ह्याला मी लाईव्ह होते मग अशी. इतका वेळ तिथं मस्ती घालत होता तो. ह्याच्यावर मस्ती घालतो म्हणून मग मी इथे स्क्रॅचेस वगैरे पाडलेत बघा त्याने. त्याच्यासाठी मी हे असं जे आहे ना बेडशीट, ते टाकून ठेवत असते असं. तो हे बेडशीट खाली काढतो आणि मग स्क्रॅचेस करतो. ह्याच्यामध्ये खेळतो ना, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा हे बेडशीट खाली पाडतो आणि मग स्क्रॅचेस मारतो. एवढा शहाणा झाला तेव्हा कसं बघतोय बघा. का घावे. आणि त्याने मागणं सुद्धा स्क्रॅच केलेले आहे बघा. हे बघा, एवढा आगाव झालेला आहे. तर काय बोलायचं ह्याला? आणि सगळ्यांना वाटतं खूप शांत आहे, खूप छान आहे. अजिबात शांत छान नाही आहे. खूप त्रास देतो, खूप जास्त त्रास देतो. एवढं पीठ वायाला गेलं त्याच्यामुळं, सांडून ठेवलं त्याने पीठ सगळं. हे बघा आता कसं शांत पडलं आहे. ह्याच्यावर सुद्धा बसतो. हे त्याचं बसायचं आहे ह्याच्यामध्ये. हे हलवायचं नाही, हे कोणी घ्यायचं नाही बेडशीट. ह्या बेडशीटवर बघा, हे बघा उठला होता. खुर्चीला कोणी हात लावायचं नाही, खुर्चीवर कोणी बसायचं नाही, त्यालाच फक्त बसायचं असतं त्या खुर्चीवर. तो आता झोपतो त्याच्यावर कंटिन्युअसली, तो त्याच्यावर झोपतो. फक्त रात्रीचा माझ्यासोबत आतमध्ये बेडरूममध्ये झोपतो, नाहीतर दिवसभर ह्या खुर्चीवरच झोपतो किंवा मग त्या खुर्चीच्या खाली तिथे. नाही बसत आहे तुझ्या खुर्चीवर मी, अजिबात नाही बसणार आहे, कोणीच नाही बसणार आहे, तुझीच खुर्ची. आगाव झालेला आहे, खूप जास्त आगाव. पण जेवण वगैरे व्यवस्थित करतो आणि त्याच्यात झोप थोडी वाढली. जसं ऑपरेशन झालं ना तसं तो बराच वेळ झोपतो. खाणं वगैरे पण व्यवस्थित झालं, एकदम व्यवस्थित खातो पितोय, पाणी पण व्यवस्थित पितोय. फक्त एवढंच आहे की त्याचा आगाऊपणाच काही कमी होत नाही. काय करायचं काही कळत नाही. कोणी आलं घरात तर त्याला अजिबात एका जागी बसून देत नाही, ओरडत राहतो त्यांच्यावर. ते गेले की शांत होतो, तोपर्यंत ओरडत राहणार. बघा मस्ती बघा, गेलं खाली ते. गेलं ह्याच्या खाली.
धर. असा खेळत असतो ना मस्ती. लाईव्ह चालू नसेल ना, तो मग खूप मस्ती घालतो. त्याला मोबाईलमध्ये जे मोबाईल शूट करायला लागला ना मोबाईलमध्ये, की तो थोडासा हे होऊन जातो की कशाला का तू सारखं मोबाईल घेऊन का माझ्या मागं लागते, खेळू दे मला तसंच. खूप जास्त मस्ती करतो तो, खूप जास्त. अजिबात शांत नाही आहे तो. जेवढा वेळ झोपेल तेवढा वेळ शांत, नाही तर तो इतका मस्ती करतो. हा एक आहे की मी त्याला म्हणजे घरात मी एकटे सोडून गेल्यानंतर तो अजिबात पसारा करत नाही किंवा काय असा त्रास देत नाही. पण ज्यावेळेस मी घरात असेल ना, की तो इतका त्रास देतो ना की खूप इकडचं पाड, तिकडचं पाड, हे पसारा कर, ते पसारा कर. पण मी जर बाहेर गेलेले असेल तर तो काहीसुद्धा पाडत नाही किंवा काहीसुद्धा करत नाही. नाही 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 लावत हात मी बाबा, फटके लावीन तुला मी, आत्ताच सांगते. धर. म्हणजे माझ्यासमोर जी काय आहे ती मस्ती करणार. मी नसले की अजिबात घरात पाडझोड करणार नाही, काही करणार नाही. कारण त्याला माहिती आहे घरात कोणी नाही आहे म्हटल्यावर मला लागलं तर कोणी बघायला नाही आहे. एवढा आगाऊ चॅप्टर झाला आहे. मी घरात असल्यानंतर त्याला माहिती आहे कोणीतरी घरात आहे तर मग आपल्याला प्रोटेक्शन आहे. चला, आता मी स्वयंपाकाची तयारी करते. बराच उशीर झाला आज. लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.